बघा, प्रथमतः तुम्हाला मी धन्यवाद देतो आणि आपण जे दैनिक Nile pratik हां जनजागृतीसाठी चालवत आहेत हां त्याबद्दल आमच्या सर्व भिक्खू महासंघाकडून तुम्हाला शुभेच्छा आणि धन्यवाद देखील. नमो बुद्धाय, जय भीम. मी ॲडव्होकेट मोहन कोरडे. असंच एके दिवशी इथं मी आलो, माताजीनं इच्छा व्यक्त केली की मला इंग्रजी शिकायचे आणि मला देशाविदेशामध्ये हे धम्म प्रचार करायचा आहे. तर मी प्रभावित झालो. म्हणलं एवढ्या मोठ्या माताजी आणि त्यांनी प्रामाणिकपणे इच्छा व्यक्त केली की मला इंग्रजीमध्ये पुढं जायचं आहे, इंग्रजीवरती प्रभुत्व मिळवायचं आहे. मग मी आलो, पहिल्यांदाच मी भिमटेकडी इथे आलो होतो. आल्यानंतर इथं हे सर्व श्रामनेर श्रामनेरी यांचा परिचय झाला आणि आता बघा हा माझा चौथा दिवस आहे. यांचा जो कोर्स घेतोय मी, तर हा चौथा दिवस आहे. ह्या चार दिवसामध्ये आम्ही पुस्तक छापायचं काम करतोय. तर माझा प्रयोग हा आहे की आता दहा दहा दिवसाला इथं शिबिर होणार आहेत श्रामनेर श्रामनेरींचे. तर दहा दिवसामध्ये इंग्रजी शंभर टक्के त्यांच्या डोक्यात मी छापणार आहे आणि प्रॅक्टिकल म्हणून तुम्हाला मी दाखवतो की आता आपण सर्वांनी बोलायचं आहे. ह्या तीन दिवसामध्ये आपण किती नियम पाठ झाले आपले? Forty eight. तुम्ही म्हणू शकता का? One two three start.
Subject plus first form plus S oblique S plus object plus R P S. Subject plus oblique plus not plus first form plus object plus R P S. Do oblique plus subject plus first form plus object plus R P S plus question mark. Do oblique.
bus bus, thank you thank you. आता हे काय आहे की हे रूल्स आहेत. माझं म्हणणं हे आहे की कोणताही धर्मग्रंथ आहे तो एकच आहे. तसं इंग्रजीचं जे पुस्तक आहे हे एकच पाहिजे होतं, म्हणजे सर्व जगाला ती इंग्रजी आली असती. इथं काय झालं आहे, ज्याच्याकडं थोडंफार ज्ञान आलं त्यांनी एक पुस्तक लिहिलं, सर्व खिचडी झाली. म्हणून पुस्तक वाचून जर इंग्रजी आली असती, आपण यूट्यूब चॅनल्स वगैरे बघतो, शंभर जरी बघितल्या तरी काय माणसाचं समाधान होत नाही.
आणि मग मी असं ठरवलं की ह्या वयामध्ये, वय कोणतंही असो, त्या माणसाच्या डोक्यामध्ये आपल्याला इंग्रजीचं पुस्तक छापायचं. म्हणून ह्या भीमटेकडीवरती माता धम्मदर्शनाजी यांनी जो संकल्प केलेला आहे स्वतःही इंग्रजी शिकायचं आणि ह्या सर्व आपल्या श्रामनेरी सामनेर यांना इंग्रजीमध्ये सक्षम करायचं. आता त्यांच्या शाळेचा पण प्लॅन आहे, खूप मोठ्या मोठ्या कल्पना आहेत आणि मी इथं येऊन फार प्रभावी झालो. तुमच्यासारखे सर्व व्हिजिटर्स येतात इथं आणि बरंच काही आता पुढच्या ह्याच्यामध्ये मला वाटतं शंभर एक हे होतील श्रामनेर श्रामनेरी इथं शिकण्यासाठी. बरं, आता इत पुढच्या याच्यामध्ये आता तुम्ही तुमचे तेरा तारखेला दहा दिवस होतील ना, मग आता घरी कोण कोण जाणार आहे आणि कोण कोण जाणार नाही, जे जाणार नाही ते हातवर करा, इथंच थांबायची इच्छा आहे त्यांची. हे बघा, आता यांनी हे दहा दिवस, आता माझा तर चौथा दिवस आहे आजचा, परंतु पुढं हे थांबण्याची इच्छा आहे. बरं, आता इंग्रजी कोण कोण शिकवणार आहे, जेवढं तुम्हाला येत आहे ते पुढच्यांना शिकवणार आहेत. आता इंग्रजी शिकण्यासाठी आयुष्यभर शिकायची गरज नाही, जास्तीत जास्त एकाच महिन्यामध्ये मी डोक्यामध्ये पुस्तक छापून टाकतो. परंतु आता इथं मला पूर्ण वेळ मिळत असल्यामुळं जास्तीत जास्त दहा दिवसांचा हा अवधी आहे. याबद्दल कुणी गैरसमज, जाहिरात हा भाग डोक्यात घ्यायचा नाही की काही लोकांना काय वाटतं की उगं काहीतरी जाहिरातबाजी आहे, हे आहे, हा प्रकार नाही आहे. आता तुम्हाला मी प्रॅक्टिकल दाखवतो. भंतेजी, हां, तुमचं नाव सांगा.
राजरत्न संजय शेंडे.
हां, तुम्ही कोणत्या वर्गात आहेत?
तिसरी.
हां, तुम्ही चार रूल्स म्हणून दाखवायचे. सब्जेक्ट प्लस ते हां
Subject plus
verb
verb first form plus
हां सांगू ना. हां, S oblique
S oblique S plus
हां, घाबरू लागले जरा, म्हणा एक बार. बरं, सर्वजण म्हणा, one two three start.
Subject plus form plus
S oblique S plus
object plus R P S.
हां, बस बस बस. आता हे आहेत, यांना किती रूल्स येतात तुम्हाला?
Forty eight.
Forty eight म्हणून दाखवा बरं.
Subject plus first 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 form plus S oblique S plus object plus R P S. Subject plus do oblique does plus not plus verb first form plus object plus R P S.
बरं, आता यांना आपण काही प्रश्न विचारू. मैं आठ दिन से अंग्रेजी सीख रहा हूँ, हा कोणता टेन्स आहे?
Uh, Few, present perfect continuous tense.
बरं, काय रूल आहे त्याचा?
Subject plus have plus have plus been have oblique has plus been plus verb first form plus I N G plus object plus since oblique for plus time plus R P S.
काय होईल इंग्लिश त्याचं? मै आठ दिवस.
I ha- I have been learning English for eight days.
अशा प्रकारे आता आमची ही तीन दिवसाची एवढी तयारी आहे, तर पूर्ण इंग्रजीचं पुस्तक यांच्या डोक्यामध्ये मी छापणार आहे. हं.
सर, असं आहे की मला एक प्रश्न आहे.
हं.
अ, आपण मगाशी आपल्याशी चर्चा करत असताना आपण म्हणालात की माझं स्वप्न आहे की प्रत्येक वार्डामध्ये एक इंग्रजी शिकणार शिकवणारा मुलगा मला घडवायचा किंवा माणूस घडवायचा आहे.
हां. हा.
त्यामागची संकल्पना आपली नेमकी काय?
काय बघा, आता इंग्लिश मीडियमच्या ते शाळा पेव फुट फुटल्यासारख्या जिकडं तिकडं झालेल्या आहेत. हं? व्यावसायिक दृष्टिकोन आलेला आहे, मायबापांनी पैसे भरायचे. बघा ना तुम्ही, पाचवी, सहावी, सातवी, आठवी इंग्लिश मीडियममध्ये जरी शिकलेला विद्यार्थी असेल तरी त्याला इंग्रजीचे चार धड वाक्य बोलता येत नाहीत. हे मी अनुभवलं आहे. आणि मग माझ्या डोक्यात हे आलं की आता कितीतरी बुद्धविहार आहेत, त्या ठिकाणी जर जागरूक लोकांनी हा निर्णय घेतला तर प्रत्येक वार्डातून दोन जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, एम ए झाले, बी एड झाले, सर्व काही झालं, परंतु त्यांना नोकरी नाही, काही नाही. मग त्यांना मी तीन महिन्याचा इंग्लिश लँग्वेज गाईड कोर्स, अशीच शिका, बोला व शिकवा परफेक्ट इंग्रजी, हा आपला एक इंग्लिश लँग्वेज गाईड कोर्स, त्याचं ट्रेनिंग मी देणार आहे. शंभर वार्डामध्ये किंवा जेवढे वार्ड असतील तेवढ्या वार्डमध्ये दोन दोन जे सुशिक्षित बेरोजगार मित्र आहेत त्यांना ट्रेन करायचं आणि प्रत्येक वार्डामध्ये एक ब्रँच सुरू करायची.
म्हणजे आपण इंग्रजी लँग्वेज शिकवणार आणि रोजगार सुद्धा उपलब्ध करून देणार.
हा पंचवीस हजार रुपये त्यांना महिन्याला मिळणार तीन महिन्याचा हा कोर्स पूर्ण केल्यानंतर. आणि ही जाहिरात नाही, स्टॅम्प पेपरवर लिहून पंचवीस ते पन्नास हजार रुपये, जसजसं त्यांचं अनुभव वाढत जाईल त्या प्रमाणात त्यांना पुढं पगार पण वाढत जाईल.
बरं, इंग्रजीच का शिकावं असं का वाटतं सर आपल्याला?
आता बघा, इंग्रजी भाषा जर आली तर आपण आज वर्ल्ड वाईड जाऊ शकतो.
जागतिक लँग्वेज.
जागतिक भाषा आहे, हं, तर जागतिक लेवलवरती आपण जाऊ शकतो. इंग्रजी आली तर माणसाचा आत्मविश्वास वाढतो, विद्यार्थी विदेशामध्ये शिक्षणासाठी जाऊ शकतो. आज बघा ना, प्रत्येक क्षेत्रात इंग्रजीशिवाय काय खरं आहे.
बरं, तर आपण आता ही सुरुवात भीमटेकडीवरून केली असं समजायचं का?
हा भीमटेकडून झालीच. आज माताजी अनावधानानं जरा आज आता बुद्ध पौर्णिमा आहे, हं, तर त्या एवढ्या व्यस्त आहेत की सकाळी सहा वाजल्यापासून पाच वाजल्यापासून त्यांची दिनचर्या सुरू होते तर रात्री बारा वाजेपर्यंत. आता ते कधी झोपतात हे काय आपल्याला सांगता येत नाही, परंतु आता त्या आल्या असत्या तर त्यांच्याही उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम झाला असता, पण तुमच्या आग्रहास्तव आम्ही आता हे केलं आहे.
घडी
अ, सर, आता अ, उद्या म्हणजे प- बारा तारखेला बुद्ध जयंती आहे आणि बुद्ध जयंतीनिमित्त या ठिकाणी बुद्धिस्ट फेस्टिवलचं माताजीने आयोजन केलेलं आहे.
हां,
तर बुद्धिजी बुद्धिस्ट फेस्टिवलच्या वतीने आपण जनतेला काय आवाहन कराल?
बघा, आता माताजीनं जो उपक्रम हातात घेतलेला आहे की जे श्राम श्रामनेर श्रामनेरी इथं आहेत, आता ही तर ही पहिलीच सुरुवात आहे समजा, इथं वीस पंचवीस आता पार्टिसिपंट्स आहेत, परंतु जास्त हां श्रामनेर शिबिर सुरू आहे आणि बारा तारखेला बुद्ध पौर्णिमेचे पौर्णिमेच्या दिवशी दिवसभर इथं कार्यक्रम होणार आहे.
दिवसापासून श्रामणेर शिबिर सुरू आहे.
तर यांच्यामध्ये काय प्रगती झाली आणि आपल्याही मुलाबाळांना जे काही बुद्ध उपासक उपासिका आहेत यांना मी नम्र विनंती करतो की महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यामधून त्यांनी इथं येऊन हे लाईव्ह बघणं फार आवश्यक आहे. कारण शब्दावरती दुसऱ्यांच्या विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःची अनुभूती हा सर्वात महत्त्वाचा भाग असतो. मग आता इथं सकाळचे एक सर येतात, ते स्वतःला उज्ज्वल कुमार मस्के सर, परंतु ते स्वतःला भारतीय म्हणतात, हां, म्हणून मला आवडलं त्यांचं ते. तर बाबासाहेबांबद्दल, तथागत गौतम बुद्धांबद्दल ते बरंच सकाळी यांना माहिती सांगतात. यांची बेसिक त्यांनी तयार करून घेतलेलं आहे. तर त्या दिवशी त्यांचंही आणि मीही यांना या दोन चार दिवसामध्ये काय इंग्रजीमध्ये परिपक्व करणार आहे, सक्षम करणार आहे, हे सर्वांच्या लक्षात येईलच. म्हणून मी आवाहन करतो आमच्या Phoenix Vortex of English Language ह्या संस्थेमार्फत की भीमटेकडी येथे आपल्या श्रामनेर श्रामनेरींना बहुसंख्यानं इथं हे करावं, म्हणजे प्रवेशित करावे अशी माझी इच्छा आहे.
अ, श्रामनेरी पूर्वी आपलं चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आपण गेले दहा दिवसापासून या ठिकाणी भीमटेकडी परिसरामध्ये बुद्ध धम्माचे धडे घेत आहात, प्रशिक्षण घेत आहात. प्रचार प्रसार कसा करावा या संबंधी माताजी आपल्याला सखोल असं ज्ञान या ठिकाणी देत आहे. आणि त्याचबरोबर ॲडव्होकेट कोरडे सर जे आहेत तेही सुद्धा आपल्याला या ठिकाणी इंग्रजीचे धडे देत आहेत. कोरडे सर फक्त आपल्याला एक चार दिवसातच त्यांनी इंग्रजीचे बऱ्यापैकी आपल्याला धडे दिलेले आहेत. या चार दिवसामध्ये नेमकं आपण काय शिकलात?
एनिवे, मी सगळ्यात पहिले तुम्हाला thank you म्हणते की मला तुम्ही बोलण्याची संधी दिली. आणि मोहन कोरडे सर आम्हाला दहा झाले चार दिवसापासून लगातार इंग्लिशचं पुस्तक छापण्याचा प्रयत्न करताय. आणि मी पूर्वी आमचे काही श्रामणेर संघ हे बी हेही प्रयत्न करताय इंग्लिशचं पुस्तक छापण्याचे. मेन म्हणलं दिमाग आता नुसतं लिहायचं नाही.
तर आम्ही सेंट पहिले अगोदर आमच्या कोर्सचं नाव ठेवलं. सरांनी सांगितलं की आपल्या कोर्सचं नाव थर्ड डिग्री म्हणून राहील आणि आम्ही बी ते ओके केलं. आणि सरांनी आम्हाला सगळ्यात पहिले टेन्स शिकवले, मग टेन्सचे प्रकार शिकवले, त्याच्यात किती रूल्स आहेत ते शिकवले आणि आम्ही ते रूल्स लर्न केले. एकूण रूल्स फोर्टी एट्स आहे, टेन्स थ्री आहे.
अच्छा, टेन्स थ्री आहे आणि rules eighty forty eight आहेत.
forty eight आहे.
बरं, तुम्ही सर्वप्रथम तुमचं नाव सांगा. तुम्ही खूप छान बोलताय माताजी.
पूर्ण नाव?
पूर्ण नाव सांगा तुम्ही आणि तुम्ही कोणत्या वर्गात शिकताय?
माझं नाव पूर्वी किशोर प्रधान. I am standing for I am standing for twelfth class.
बरं, आपण आता परत अभ्यासक्रमाकडे वळूया. जे आपण सांगितले आता मगाशी अठ्ठेचाळीस रूल्स आहेत आणि प्रकार तीन आहेत, बरोबर?
Rules तीन का?
तर नेमके प्रकार तीन कोणते आहेत सांगता येईल का?
पास्ट टेन्स, प्रेझेंट टेन्स ने past tense, present tense, future tense.
किती टेन्स आहे सगळेजण सांगा.
Past tense, present tense, future tense.
आणि रूल्स फोर्टी एट आहे, तर रूल्स आपल्याला सांगता येतील का सगळ्यांना न चुकता?
हो. हो. हो.
एवढा कॉन्फिडन्स, आणि तेही फक्त चार दिवसात?
हो. हो.
बापरे बाप. कोरडे सर, खरं खरं आपलं खूप खूप अभिनंदन की चार दिवसामध्ये आपण मुलांना एवढं तयारी करून घेतली आहे, म्हणून तुमचं या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे.
धन्यवाद, धन्यवाद.
आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊया की हे खरंच अठ्ठेचाळीस जे आहेत रूल्स ते बरोबर सांगू शकतात का? चला स्टार्ट. अठ्ठेचाळीस रूल तुम्ही सांगू शकताय का?
Yes.
चला सांगा.
Subject plus verb first form plus S oblique E S plus object plus R P S. Subject plus do oblique does plus not plus verb first form plus object plus R P S. Do oblique does plus subject plus verb form plus object plus R P S plus question mark. So do oblique does plus subject plus not plus verb first form plus object plus R P S plus question mark.
Subject.
Subject plus verb second form plus object plus R P S. Subject plus did plus not plus verb first form plus object plus R P S. Did plus subject plus verb first form plus object plus R P S plus question mark. D.
खरंच तुम्हाला सर्व श्रामणेरांचं खूप खूप मनापासून मी कौतुक करतो की गेल्या चार दिवसामध्ये आपण ज्या पद्धतीने सरांकडून धडे घेतलेले आहे, तर तुमच्या बौद्धिक कौशल्यतेचं आणि खरंच तुमच्या बुद्धिमत्तेचं मी खूप खूप कौतुक करतो. मला अभिमान वाटतो की भीम टेकडी या परिसरामध्ये कोरडे सरांच्या परिश्रमातून अशा पद्धतीचे आणि तरबेज विद्यार्थी या ठिकाणी तयार होत आहेत. आणि इंग्रजीमध्ये आता म्हणजे आश्चर्य आहे की अठ्ठेचाळीस रूल्स आणि तीन काही जे
तीनच दिवस.
तीनच दिवस.
तीनच दिवसामध्ये अठ्ठेचाळीस रूल्स आणि तीन नियम पाठ करणं म्हणजे मला तरी माझ्याकडून तरी शक्य नाही ते आपण करून दाखवलं.
हो.
खरं म्हणून म्हणजे सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो की आपण खूप चांगला आपला ग्रोथ आहे. सर, आपणही खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी शिकवत आहात. आपलं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन आहे, सर्वांचं स्वागत आहे.
नमो बुद्धाय, जय भीम म्हणा सगळ्यांनी.
आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी वेळ दिला, चॅनलशी गप्पा मारल्यात, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे.
हा.
नमो बुद्धाय, जय भीम.